नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या, जय मल्हार, जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की काल 31 मे 2024 रोजी राजमाता अहिल्याबाई होळकर यांची जयंती चौंडी या ठिकाणी मोठ्या धूमधडाक्यात साजरी झाली. त्या कार्यक्रमाच्या दरम्यान आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, क्रीडामंत्री तसेच मोठमोठे मंत्री आले होते. त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात लोकं आली होती. त्या लोकांमध्ये आपल्या राजमाता अहिल्याबाई होळकर यांची जयंती साजरी झाली. साजरी होत असताना त्या कार्यक्रमामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी आपल्या धनगर समाजाच्या विकासासाठी स्वतंत्र महामंडळ तयार करण्याची एक आश्वासन दिलं. अजून महाराष्ट्र राज्यामध्ये जेवढे बी मुलींचे वसतिगृह आहेत त्या वसतिगृहांना राजमाता अहिल्याबाई होळकर यांचं नाव देण्याचं एक आश्वासन दिलेलं आहे. आणि तिसरं म्हणजे आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आपण अहिल्यादेवी यांचा उच्चार काही काही ठिकाणी अहिल्याबाई हो करतो, तो अहिल्याबाई न करता काही इतिहासाच्या पानावरती सुद्धा अहिल्याबाई असा त्याचा उच्चार होतो, प्रनाऊन्स होतो. तर तो आता फक्त अहिल्यादेवी होळकर असा उच्चार करण्याचा आपल्या महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी पाऊल उचललेलं आहे. आणि सर्व ठिकाणी ते नाव अहिल्यादेवी असं नाव प्रनाऊन्स करण्यासाठी त्यांनी एक आश्वासन दिलेलं आहे. आणि चौथा मुद्दा असा आहे मित्रांनो की आपल्याला सरकारच्या माध्यमातून आपल्या धनगर समाजाचे आराध्य दैवत राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती सरकारच्या माध्यमातून साजरी करण्यात येईल असेही त्यांनी आश्वासन दिलं होतं. तर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना ही अपडेट माहीत होती का नव्हती ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मला मी काल सांगितलं होतं की आपण 4-5 प्रश्नांवरती आपण लाईव्ह मीटिंग घेणार आहे. त्या मीटिंगच्या दरम्यान आपल्याला जर काही शंका असेल, आपल्याला जर त्या प्रश्नांच्या उत्तराबद्दल जर काही इन्फॉर्मेशन मिळत असेल तर ती देण्यासाठी आपण लाईव्ह कार्यक्रम जॉईन करावा अशी आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्वांना विनंती आहे. आणि जास्तीत जास्त लोकांनी त्या कार्यक्रमात सहभागी होऊन आपल्या चॅनलची शोभा वाढवावी आणि आपल्या धनगर समाजाच्या जनजागृतीसाठी एक लाख मोलाचा प्रयत्न करावा मित्रांनो, अशी विनंती करतो. आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी आपल्या धनगर समाजासाठी जे पाऊल उचललं ते आपण मागितलंसुद्धा नव्हतं, ते आपल्याला त्यांनी बिना मागता दिलेलं आहे. तरी आपण त्याचा चांगल्या प्रकारे वापर करून घ्यावा. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता मित्रांनो की आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे की आपल्या धनगर समाजाचे काही महत्त्वाचे प्रश्न होते, ते प्रश्नसुद्धा आपण मुख्यमंत्री यांना एका लेटर पॅडवरती आपण आपले प्रश्न दिलेले आहेत. बघूया ते किती दिवसात आपले प्रश्न मार्गी लावतात. तर मित्रांनो, एवढं बोलून मी इथंच थांबतो. जय हिंद, जय मल्हार, जय अहिल्या, जय शिवराय मित्रांनो. धन्यवाद.